उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, थांबा, दहाच पंधराच मिनिटं राहिलेत. शेवटचे दोन चार सिक्सर वगैरे मारायला द्या. खरं पाहिलं तर प्रचार करण्याची काही गरज नाहीये आणि तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की तुमचं आणि माझं मत हे एका मतपेटीमध्ये पडणार आहे आणि मला खात्री आहे, मी तर ठरवले मत कोणाला द्यायचं. तुमचं काय? मशाल. मगाशी वरून तू संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतलास, कलानगर राहिलं, पण काळजी करू नको, कलानगरचा गटप्रमुख तुझ्यासोबत आहे. हा मतदारसंघ हा मी म्हणेन माझा मतदारसंघ आहे, कारण मी वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षापासून याच मतदारसंघात राहतोय, कलानगरमध्ये. आणि इथले बरेचसे शिवसैनिक हे शिवसेना प्रमुखांच्या काळापासूनचे मी नावाने ओळखतो, कारण त्यांच्यासोबतच मी लहानाचा मोठा झालोय. आता मनमोहन पाठी बसलेत, मनमोहनना म्हटलं अरे मनमोहन तुमची दाढी पिकली, मी वाढवली नाही तर माझी पण पिकलेली दिसली असती, म्हणून मी वाढवली नाही. असो, इकडे काय दाढीवरती म्हणजे आपल्या दाढीवरती नाही, गद्दारांच्या दाढीवरती बोलण्याची गरज आहे किंवा दाढीवाल्या गद्दारांवरती बोलण्याची गरज आहे. मी वरुणचं भाषण नीट ऐकत होतो, कारण पहिल्यांदाच त्याचं भाषण ऐकलं आणि खरंच मला कौतुक वाटलं की पूर्ण अभ्यास करून कसं बोलावं हे वरुणने आज दाखवलं. आणि मग तुम्ही विचार करायचा आहे की निवडणुकीच्या आधीच, निवडणुकीला अजून दोन दिवस आहेत, आपला उमेदवार आपल्याबद्दल एवढ्या अभ्यासाने बोलतोय, तो विधानसभेत गेल्यानंतर आणखीन किती अभ्यासाने आपले प्रश्न सोडवून आपल्याला देईल, हे वरुण आज चुणूक दाखवलेली आहे. इथले प्रश्न सगळीकडे गेले तर तेच आहेत, पण विशेषतः इथले पुनर्विकास प्रकल्प जे आहेत, जे अडखळलेत, मी मुख्यमंत्री होतो तेव्हा सोडवण्याचा प्रयत्न मी सुरुवात केली होती, दुर्दैवाने नेमका करोना आला, त्याच्यानंतर गद्दारी झाली. ते रडगाणं आता गात बसण्यापेक्षा मी तुम्हाला सगळ्यांना वचन देतोय की इथे जे जे प्रकल्प अडलेत आणि त्या प्रकल्पांना जे नडलेत त्या सगळ्यांना बाजूला फेकून गरज पडली तर सरकारतर्फे हे प्रकल्प मी पूर्ण करून तुम्हाला देईन, कारण तुम्ही इथले मूळचे रहिवासी आहात. आपण नुसतंच एका बाजूने बोलायचं अदानी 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 तर डोक्यावरती बसलाच आहे.
मग माझी जी माणसं इथली मूळ आहेत मुंबईकर, ती जाणार कुठे? काल परवाकडे कल्याण डोंबिवलीला गेलो होतो, सगळे मोठमोठे टॉवर्स उभे राहिलेले आहेत. म्हणजे मुंबईतला जो मराठी माणूस मुंबई सोडून उपनगरात गेला, आता उपनगर सोडून कुठे जाणार? गुजरातला. कारण सगळंच काही इथून उचलून गुजरातला नेणं चाललेलं आहे. आणि आपलं जे नातं आहे शिवसेना आणि मुंबई, हे कोणी तोडू शकत नाही. शिवसेनेने आजपर्यंत जे जे काही मुंबईत केलेलं आहे, अगदी त्यांना होर्डिंग किती लागू देत, पण मुंबईचा सागरी महामार्ग कोस्टल रोड, अनिल तुम्ही जी आठवण करून दिली, इथे अनेक महापालिकांच्या सभा झाल्या आहेत, त्यातल्याच एका महापालिकेच्या सभेमध्ये पहिल्या प्रथम आश्वासन, पहिल्या प्रथम नव्हे आजपर्यंत कोस्टल रोडचं आश्वासन, आश्वासन म्हणण्यापेक्षा वचन हे फक्त शिवसेनेने दिलं होतं आणि ते पूर्ण करून दाखवलेलं आहे, पूर्ण करून दाखवलं. हे आता येतात फिती कापाला, त्यांचं राहू द्या, पण संपूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढल्यानंतर एक उद्रेक आहे, संताप आहे. कारण सरकार तर आपलं पाडलंच. अनेक ठिकाणी चॅनलवाले फिरतायत, त्यांना तुम्ही विचारा, तुम्ही युट्यूबवरती बघा, सगळीकडे सांगतायत की नाही उद्धव ठाकरेंचं सरकार त्याला पूर्ण वेळ द्यायला पाहिजे होता, चांगलं काम चाललं होतं, सगळ्यांना सोबत घेऊन चाललं होतं. आता यांचा जो काय प्रचार चाललेला आहे, बटेंगे तो कटेंगे, अरे मी मुख्यमंत्री होतो तेव्हा कोण कटलं होतं, कोणी एकाची सुद्धा हिंमत नव्हती कोणाच्या वरती काय कापायची. आणि कालच्या सभेत मी जो काही इशारा दिलेला आहे तो फार महत्वाचा आहे. आज संपूर्णपणे आपली मुंबई आपल्या ताब्यातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न चाललाय. ही लढाई ही केवळ आपल्या या खेरवाडी, वांद्रे पूर्व एवढ्या विभागाची नाहीये, ही आपल्या मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या अस्तित्वाची आणि तुमच्या सगळ्यांच्या भविष्याची लढाई आहे. इकडे आता कोण कोण उभे राहिले तू सांगितलं, ठीक आहे, राहू देत. हे सगळे महाराष्ट्र द्रोही आहेत, मी उघड सांगतो. कारण यांना उद्योग काय? मी ठाण्यामध्ये गेलो होतो, तिथे सुद्धा असंच, म्हणजे जिथे जिथे उद्धव ठाकरे आहे, मशाल आहे, शिवसेना आहे, शिवसेना प्रमुखांची शिवसेना आहे, तिकडे A team, B team, C team, Y team, W team, Z team, सगळ्या टीम त्यांनी कामाला लावल्यात. आणि एक पक्ष आहे कोणता तरी, सुरुवात केली तेव्हा त्याचा झेंडा वेगळा होता, आता झेंडा बदललेला आहे. निशाणी सुद्धा कधी इंजिन इकडे कधी इंजिन तिकडे. पहिलं नाव होतं मनसे, आता नाव झाले गुंसे. नाही, गुंसे म्हणजे गुणानी काय नाही, गुणाची मानवा, पण गुजरात नवनिर्माण सेना जो महाराष्ट्राचा घात करेल.
जो कोणी महाराष्ट्राचा घात करेल त्याला गुंसे साथ देणार, हे त्यांनी ठरवलेलंच आहे. म्हणजे ध्येय नाही, धोरण नाही, दिशा नाही, काय वाटेल ते बोलायचं. आज पण काहीतरी बोलत, मी काय त्याच्यामध्ये जात नाही, कारण मी तुम्हाला बांधील आहे. तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस कसे आणायचे याच्यासाठी मी झटतोय. जी काही आपण वचनं दिलेली आहेत ती वचनं ही विचारपूर्वक दिलेली आहेत. म्हणजे आज पण मला काही जणांचे फोन आले की उद्धवजी की तुम्ही ही वचनं आणखीन जोरात सांगा. म्हटलं अरे संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रभर सांगितले, महाराष्ट्रभर सांगितलेले की महिलांना तीन हजार रुपये तर आपण देणारच आहोत, पण अनेक महाराष्ट्रामध्ये युवक आणि युवती अशा आहेत की शिकलेत सवरलेत पण रोजगाराचा पत्ता नाही. त्यांना सुद्धा आपण महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर चार हजार रुपये त्यांना नोकरी रोजगार मिळेपर्यंत चार हजार रुपये महिन्याला देणार आहोत. उद्योगधंदे जे इकडनं गुजरातला नेलेत.